एखादा जिल्हा सर्वांगीणरित्या स्वयंपूर्ण तेव्हा होतो जेव्हा त्या जिल्ह्यातील पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य, पाणी पुरवठा, रस्ते, रोजगार या सर्वसामान्यांच्या गरजा त्या जिल्ह्यामध्ये सुसज्ज असतात. आणि एक अभ्यासू राजकारणी असलेले सहकार मंत्री आणि गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील साहेब यांनी हेच हेरलंय. त्यामुळेच आज गोंदिया जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी बाबासाहेब पाटील साहेबांच्या पुढाकाराने आणि मार्गदर्शनाखाली एकूण चारशे सात कोटी रुपयांचा निधी प्रस्तावित करण्यात आलाय. या निधी अंतर्गत जिल्हा वार्षिक सर्वसाधारण योजनेसाठी दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये, आदिवासी उपाययोजनेसाठी पन्नास पॉईंट तेरा कोटी रुपये, आदिवासी क्षेत्रबाह्य उपाययोजनेसाठी बारा पॉईंट सहासष्ट कोटी रुपये, अनुसूचित जाती उपाययोजनेसाठी शेहेचाळीस कोटी रुपयांचा निधी निर्धारित केला गेलाय. गोंदिया जिल्ह्यासाठी प्रस्तावित केलेला हा निधी म्हणजे जिल्ह्याचा आणि जिल्ह्यातील सर्वसामान्यांचा सर्वांगीण विकास. गोंदिया जिल्ह्याला बाबासाहेब पाटील साहेबांच्या रूपात एक विकास पुरुष मिळालाय.